नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, आपली जी काही सिरीज चालू आहे टी सी एस पॅटर्ननुसार यापूर्वी विचारलेले प्रश्न. तर मित्रांनो, कुठल्याही परीक्षेमध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर सराव हा खूप महत्त्वाचा असतो. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी क्वेश्चन घेत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ क्रमांक आपला दहा आहे. यापूर्वी आपले नऊ व्हिडिओ झालेले आहेत. त्याची प्लेलिस्टसुद्धा आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. टी सी एस पॅटर्न क्वेश्चनमधून एक प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, हे प्रश्न तलाठी भरती, त्याच्यानंतर जिल्हा परिषद भरती, इतर सरळ सेवा भरतीला आलेले हे प्रश्न आहेत मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल, चार ऑप्शन दिले जातील आणि चार ऑप्शनचं विश्लेषणसुद्धा केलं जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आगामी काळामध्ये होणारे BMC महानगरपालिका भरती, त्याच्यानंतर समाज कल्याण विभाग भरती, अंगणवाडी सुपरवायझर भरती, महिला बालविकास विभाग भरती, आदिवासी विभाग भरती तसेच BMC भरती या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. तर चला मित्रांनो, आता वेळ लावता थोडीशी सुरुवात करूया. Practice makes a man perfect. ज्याप्रमाणे मित्रांनो आपण जेवढा जास्त सराव करू तेवढं जास्त आपण परफेक्ट बनणार आहोत. त्यामुळे आपल्या सराव सरावाला या ठिकाणी सुरुवात करूया. महत्त्वाचे आणि सुंदर असे प्रश्न आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. एक हजार प्रश्न आहेत. आणि जर मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ जर हवी असेल, याची जर पी डी एफ जर तुम्हाला जर हवी असेल तर ही पी डी एफ मित्रांनो फक्त तुम्हाला पन्नास रुपयामध्ये अवेलेबल करून देण्यात आलेले. फक्त पन्नास रुपये तुम्ही पे करून याची पी डी एफ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या पी डी एफचा जर लाभ जर घेतला तर आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. तर चला आता या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही प्रश्न पाहिले होते तर आता तिथून पुढे जे काही राहिलेले प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, प्रश्न आपल्याला पहिला विचारले, वाकाटक राजवंशाच्या प्रवर्षण दुसरा यांनी रिकाम जागाची रचना केली. मित्रांनो, हा प्रश्न तलाठी भरतीला येऊन गेलेला प्रश्न आहे. वाकाटक राजवंशाच्या प्रवर्षण दुसरा यांनी रिकाम जागाची रचना केली. पहिला ऑप्शन पहा मेघदूत, दोन नंबरचा ऑप्शन आहे रघुवंश, तीन नंबरचा ऑप्शन आहे सेतुबंध आणि चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो गाथा सप्तपदी. तर वाकाटक हे जे काय मित्रांनो घराणे आहे, अतिशय महत्त्वाचं घराणे आहे. या घराण्यावर शंभर टक्के परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर वाकाटक राजवंशाच्या प्रवर्षण दुसरा यांनी सेतुबंधची रचना केली. पहा, वाकाटक घराण्याचा प्रवर्षण दुसरा यांनी कशाची सेतुबंधची रचना केली. आता सेतुबंध काय होता तर मित्रांनो सेतुबंध हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ तुम्हाला परीक्षेला विचारला जातो. आता वाकाटकाचा उल्लेख आला म्हणून वाकाटक या घराण्याविषयी आपण माहिती पाहूयात. कारण की मित्रांनो टी सी एसचे जे काही पेपर असतात हे पेपर शिफ्ट वाईज होतात, त्यामुळे कुठल्या शिफ्टमध्ये कुठला प्रश्न येईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे संपूर्ण विश्लेषण आपल्यासाठी गरजेचं असणार आहे. तर पहा, वाकाटक राजवंशाच्या प्रवर्षण दुसरा यांनी सेतुबंधची रचना केली. पहा, वाकाटक राजवंशाच्या प्रवर्षण दुसरा यांनी सेतुबंधची रचना केली. वाकाटक घराण्याचा संस्थापक कोण होता हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. वाकाटक या घराण्याचा संस्थापक कोण होता तर विंध्यशक्ती हा वाकाटक या घराण्याचा संस्थापक होता. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. प्रवर्षण दुसरा यांनी सेतुबंध या ग्रंथाची रचना केली. कवी कालिदास यांनी मेघदूत या ग्रंथाची रचना केली. कवी कालिदास आहेत यांनी मेघदूत या ग्रंथाची रचना केलेली. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला नागपूरमध्ये ग्रामसेवक भरतीला विचारलेला प्रश्न आहे. हा प्रश्न वारंवार परीक्षेला विचारला जातो. पोलीस भरतीला सुद्धा हा प्रश्न खूप वेळेस तुम्हाला विचारण्यात आलेला आहे.
याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आपल्याला विचारला आहे, जय जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आता जयंती नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार जयंती नारळीकर यांना देण्यात आला असून जयंत नारळीकर हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला टी सी एसने विचारलेला आहे. तर पहा, पहिलं ऑप्शन आहे नृत्य, दोन नंबरचा ऑप्शन आहे क्रीडा, तीन नंबरचा ऑप्शन आहे संगीत आणि चार नंबरचा ऑप्शन आहे विज्ञान. तर मित्रांनो जयंत नारळीकर हे विज्ञान या क्षेत्राशी संबंधित आहेत. ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जयंत नारळीकर हे कशाशी संबंधित आहेत? विज्ञान या क्षेत्राशी संबंधित आहेत. मग आता जयंत नारळीकर यांचा उल्लेख आलेला आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना केव्हा मिळाला असा सुद्धा प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारला जाऊ शकतो किंवा जयंत नारळीकर यांनी लिहिलेलं साहित्य हे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे जयंती नारळीकर संदर्भामध्ये महत्त्वाचे मुद्दे आता आपण या ठिकाणी परीक्षाभिमुख कव्हर करूयात. तर पहा, जयंत नारळीकर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याचे असून पहा जयंत नारळीकर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर जयंत नारळीकर यांचा जन्म महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे अडोतीसमध्ये झालेला आहे. एकोणीसशे अडोतीसमध्ये जयंत नारळीकर यांचा जन्म कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जयंत नारळीकर यांचा जन्म झालेला असून पहा, चार नगरातले माझे विश्व,
चार क्या होतो चालीस को.
चार नगरातले माझे विश्व हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला येऊन गेलेला आहे. मित्रांनो या प्रश्नावर विशेष करून लक्ष द्या. चार नगरातले माझे विश्व हे पुस्तक कोणाचं आहे किंवा हा ग्रंथ कोणाचा आहे? तर चार नगरातले माझे विश्व हा जो काही पुस्तक आहे हे जयंत नारळीकर यांचं पुस्तक आहे. मित्रांनो टी सी एस पुस्तक आणि लेखकवर शंभर टक्के प्रश्न विचारतं हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. मित्रांनो आपले जे काही पी डी एफ आहेत ह्या शंभर टक्के ओरिएंटल म्हणजे टी सी एस पॅटर्ननुसारच आहेत. कारण की मित्रांनो हे जेवढे प्रश्न आहेत तेवढे प्रश्न टी सी एसने आतापर्यंत विचारलेल्या परीक्षेला प्रश्न आहेत आणि याचं जे काही विश्लेषण आहे, कारण की टी सी एस तुम्हाला माहीत आहे, टी सी एस मित्रांनो या ठिकाणी प्रश्न जो काही पॅटर्न असतो टी सी एसचा, टी सी एसचा जो काही पॅटर्न आहे तुम्हाला एका शिपला जर जयंत नारळीकर चा जन्म जर विचारला तर दुसऱ्या शिपला तुम्हाला जयंत नारळीकर यांचा संबंध कोणत्या क्षेत्राशी आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा जयंत नारळीकर यांना कोणते कोणते पुरस्कार मिळालेत हा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे या दृष्टिकोनातून हे विश्लेषण करण्यात आलेलं आहे. पहा, आकाशाशी जडले नाते, यक्षाची देणगी, अवकाशातील भस्मासूर ही त्यांची काही प्रसिद्ध साहित्यकृती आहे. पहा त्यांचं काय, चार नगरातले माझे विश्व, त्याच्यानंतर आकाशाशी जडले नाते हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारला आहे. आकाशाशी जडले नाते या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आकाशाशी जडले नाते, यक्षाची देणगी, अवकाशातील भस्मासूर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर जयंत नारळीकर आहेत. जयंत नारळीकरचा संबंध कोणत्या जिल्ह्याशी आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्याशी संबंधित आहे. त्यांचा जन्म एकोणीसशे अडोतीसमध्ये झालेला आहे. त्यांच्या वडिलाचे नाव विष्णू नारळीकर असं होतं. आता तुम्ही म्हणाल की विष्णू नारळीकर म्हणजे त्यांच्या वडिलाचं नाव विचारलं जाईल का? तर नाही मित्रांनो, प्रश्न असा विचारला जाईल की जयंत नारळीकर यांचं पूर्ण नाव काय? मग त्यावेळेस तुम्हाला प्रश्न या ठिकाणी माहीत असलं पाहिजे की त्यांच्या वडिलाचं सुद्धा नाव काय. मग तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? जयंती विष्णू नारळीकर, डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर हे तुमचं उत्तर असलं पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा, आता त्यांना मिळालेले पुरस्कार, जयंत नारळीकर यांना मिळालेले कोणते पुरस्कार आहेत? तर पद्मविभूषण पुरस्कार एकोणीसशे पासष्टमध्ये मिळाला. पद्मविभूषण पुरस्कार त्यांना दोन हजार चारमध्ये मिळाला. आणि आपल्याला विचारलं होतं महाराष्ट्र भूषण पुरस्कार, तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार जयंत नारळीकर यांना दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाले. जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार कधी मिळाला? तर दोन हजार दहामध्ये जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. मित्रांनो, I am P आणि I F P प्रश्न आहेत आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा. पुढचा प्रश्न पहा, S I D B आयची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आता S I D B I या बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यानंतर पहा एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे नव्वद आणि दोन हजार पाच. तर पहा मित्रांनो, या बँकेची स्थापना केव्हा झाली अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर पहा आता S I D B I he bank जी आहे मित्रांनो लघु उद्योग विकास बँक आहे. लघु उद्योग विकास बँक आहे म्हणजे लघु उद्योग जे काही चालू केले जातात त्या लघु उद्योगासाठी कर्ज देणारी ही महत्त्वाची बँक आहे. आता या बँकेचं जर तुम्हाला मुख्यालय जर विचारलं, जर तुम्हाला विचारलं S I D B I म्हणजे लघु उद्योग विकास बँकेचं मुख्यालय कुठे आहे? तर लखनौ या शहरामध्ये. लखनौ या शहरामध्ये याचं मुख्यालय आहे. लखनौ कोणत्या शहराची राजधानी? लखनौ हे शहर आहे मित्रांनो कोणत्या राज्यामध्ये येतं? तर हे यू पी म्हणजे उत्तर प्रदेश राज्यामध्ये येतं आणि ही उत्तर प्रदेशची राजधानी सुद्धा आहे. आता या बँकेची स्थापना केव्हा झाली अशा स्वरूपाचा प्रश्न. लघु विकास जे काही बँक आहे या बँकेची स्थापना केव्हा झाली? तर ह्या बँकेची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये झालेली आहे. लघु विकास विकास बँकेची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे नव्वदमध्ये झाली. या बँकेचं मुख्यालय कुठे आहे? तर ही या बँकेचं मुख्यालय लखनौ या शहरामध्ये. लखनौ शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते यू पी म्हणजे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आणि ती उत्तर प्रदेशची राजधानी, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि लघु उद्योग बँका ही कशाचं कार्य करते? तर लघु उद्योग बँका या ठिकाणी लघु उद्योगांना कर्ज देण्याचं कार्य या ठिकाणी लघु उद्योग विकास बँका करत असते. आता पहा मित्रांनो, या बँकेची वैशिष्ट्ये पाहूयात. पहा, भारतातील सूक्ष्म व लघु मध्यम उद्योग वित्त कंपन्यांच्या एकूण परवाना आणि नियमाची सर्वोच्च नियमित संस्था म्हणून ही बँका या ठिकाणी कार्य करते. या बँकेची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये उत्तर प्रदेशातील लखनौ या शहरामध्ये झालेली आहे. I am P प्रश्न आहे, लघु उद्योग विकास बँकेची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये झाली, लक्षात ठेवा. एकोणीसशे नव्वदमध्ये लघु उद्योग विकास बँकेची स्थापना झाली. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील रिकाम जागा हा जिल्हा अमरावती विभागाचा मुख्य भाग आहे आणि तो पूर्वीचा ब्रिटिश राज बे बेरार या प्रांतामध्ये येत होता. म्हणजे मित्रांनो हा प्रश्न कशा स्वरूपाचा प्रश्न विचारले तुम्हाला माहीत असेल. आता हा जो काही प्रश्न मित्रांनो टी सी एसने हा प्रश्न माढा भरतीला विचारलेला प्रश्न होता. पहा प्रश्न काय होता, महाराष्ट्रातील रिकाम जागा जिल्हा अमरावती विभागाच्या मध्य भागात आहे आणि तो पूर्वीचा ब्रिटिश राज बेवर प्रांतामध्ये होता. म्हणजे अमरावती जे काय प्रशासकीय विभाग आहे या प्रशासकीय विभागामध्ये असा कोणता जिल्हा आहे की जो या ठिकाणी ब्रिटिशांच्या बेवर या प्रांतामध्ये होता आणि ते अमरावतीचा मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखला जातो. तर पहा पहिला ऑप्शन आहे मित्रांनो रत्नागिरी, दोन नंबरचा ऑप्शन आहे बीड, तीन नंबरचा ऑप्शन आहे हिंगोली आणि तीन नंबरचा ऑप्शन आहे अकोला आणि चार नंबरचा ऑप्शन आहे हिंगोली. आता मित्रांनो अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे येतात? तर अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात.
मग या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा, रत्नागिरी जिल्हा हा कोकण प्रशासकीय विभागामध्ये येतो, त्यामुळे याचा कुठल्याही प्रकारे संबंध येत नाही. बीड जिल्हा हा मराठवाडा विभागामध्ये येतो, त्यामुळे याचा कुठल्याही प्रकारे संबंध येत नाही. हिंगोली जिल्हा हा सुद्धा मराठवाडा विभागामध्ये येतो, म्हणून याचा सुद्धा संबंध येत नाही. प्रश आता पहा, अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा या ठिकाणी फक्त एकच दिलेला आहे, तो म्हणजे मित्रांनो अकोला. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, अकोला आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, आता या प्रश्नाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करूयात. पहा, महाराष्ट्राचे एकूण सहा प्रशासकीय विभाग पडतात. तुम्हाला सरळ प्रश्न विचारला जाईल की महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय दृष्टिकोनातून किती विभाग पडतात, तर पहा आपल्या महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय दृष्टिकोनातून एकूण सहा प्रशासकीय विभाग पडतात. किती? सहा प्रशासकीय विभाग पडतात. ते म्हणजे पहा नागपूर, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, पाच नंबरचा आहे नाशिक आणि सहा नंबरचा आहे कोकण. असे ते सहा प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्र राज्याचे पडतात. मग या ठिकाणी नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्याचा समावेश होतो, अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्याचा समावेश होतो, पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्याचा समावेश होतो, छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये एकूण किती जिल्ह्याचा समावेश होतो, नाशिक प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्ह्याचा समावेश होतो, कोकण प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्ह्याचा समावेश होतो, हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी नागपूर आणि अमरावती हे जे काही प्रशासकीय विभाग आहेत हे विदर्भातले प्रशासकीय विभाग आहे. ठीक आहे, विदर्भातले प्रशासकीय विभाग आहे. आणि छत्रपती संभाजीनगर हा मराठवाडा प्रशासकीय विभागातला एक महत्त्वाचा या ठिकाणी जिल्हा आहे, लक्षात ठेवा. आणि हा जो काही विभाग आहे छत्रपती संभाजीनगर हा जो काही विभाग आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग म्हणून कोणता विभाग ओळखला जातो, तर हा छत्रपती संभाजीनगर हा प्रशासकीय विभाग म्हणजे मराठवाडा प्रशासकीय विभाग हा जिल्ह्याचा विचार करता सर्वात मोठा प्रशासकीय विभाग ओळखला जातो. यामध्ये एकूण आठ जिल्ह्याचा समावेश होतो. I am P प्रश्न लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाईल की महाराष्ट्राचे जे काही सहा प्रशासकीय विभाग पडतात त्यापैकी सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता, तर सर्वात मोठा प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर आणि त्यामध्ये एकूण किती जिल्ह्याचा समावेश होतो, तर त्यामध्ये एकूण आठ जिल्ह्याचा समावेश होतो. हे तुम्हाला लक्षात येणं गरजेचं आहे. आता पहा या ठिकाणी अमरावती प्रशासकीय विभागामध्ये ते पहा अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ हे ते पाच जिल्हे आहेत. प्रश्न असा पण विचारला जाईल की यवतमाळ हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो, तर यवतमाळ हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येतो. वाशिम हा जिल्हा सुद्धा अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतो आणि अकोला तर आपण पाहिलेले बुलढाणा आणि अमरावती हे जिल्हे अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येतात. तर पहा अकोला हा जिल्हा अमरावती विभागाच्या मध्यवर्ती विभागामध्ये असून तो ब्रिटिशांच्या बेवर या प्रांताचा महत्त्वाचा भाग होता, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर अकोला हे असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, पन्हाळे काजी लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पन्हाळा काजी लेणी हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये, हा सुद्धा प्रश्न मित्रांनो टी सी एसने विचारले. सर्व प्रश्न टी सी एसने विचारले, त्यामुळे मित्रांनो काळजी करू नका की हे प्रश्न तुम्हाला परीक्षेला येतील की नाही. आता मित्रांनो अशा अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही, परंतु जे काही मी विश्लेषण देत आहे हे विश्लेषण मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला विचारलं जाईल. ठीक आहे, तर पहा पन्हाळे काजी लेणी ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये? पहिलं ऑप्शन पहा मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये. एक मिनिट हा, पन्हाळा काजी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? हा प्रश्न जर विचारला तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? पहा, पहिलं ऑप्शन तुम्हाला काय दिलेलं आहे? पुणे जिल्ह्यामध्ये. दोन नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तीन नंबरचं ऑप्शन आहे पालघर जिल्ह्यामध्ये आणि चार नंबरचं ऑप्शन आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर पन्हाळा काजी जी काही लेणी आहे मित्रांनो ही या ठिकाणी येते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. कोणत्या? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येते, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो लक्षात ठेवा, पन्हाळा काजी लेणी रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येते आणि रत्नागिरी जिल्हा हा या ठिकाणी कोकण प्रशासकीय विभागामधला महत्त्वाचा जिल्हा आहे. आता पहा, रत्नागिरीचा उल्लेख आला म्हणून रत्नागिरीविषयी माहिती पाहूयात. रत्नागिरी हा जिल्हा कोकण प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे. पहा, रत्नागिरी हा जिल्हा कोकण प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे. रत्नागिरी हा जिल्हा हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. रत्नागिरी हा जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि हापूस आंब्यावर साका नावाची मित्रांनो कीड पडत असते. साका साका नावाची कीड पडत असते हे लक्षात ठेवायचं आहे. छत्रपती संभाजीनगर येथील लेण्या, आता लेण्याचा उल्लेख आला म्हणून लेण्याविषयी माहिती पाहूयात. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असलेल्या महत्त्वाच्या लेण्या पहा, अजिंठा लेणी, वेरूळ लेणी आणि पितळखोरा लेणी. आता पितळखोरा लेणी म-, विशेष करून महत्त्वाची काय आहे तर पितळखोरा लेणी ही भारतामधील सर्वात जुनी पित लेणी आहे. पहा, पितळखोरा लेणी ही भारतामधील सर्वात जुनी लेणी आहे आणि यामध्ये पहा अजिंठा वेरूळ लेण्या आहेत. आता अजिंठा आणि वेरूळ लेण्या हा विशेष करून प्रसिद्ध आहेत कारण की एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये अजिंठा वेरूळ या लेण्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे.
હું એટલે જ નહોતો લઈ ગયો. હું તો જઈને પાછો.
आणि औरंगाबाद हा जिल्हा एक असा एकमेव जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामधले दोन स्थळ हे जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जातात. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे विशेष करून हे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. प्रश्न असा पण विचारला जाईल की अजिंठा वेरूळ लेण्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर आपलं उत्तर काय असलं पाहिजे? छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये ते आहेत. आता पुण्यामध्ये पहा कारले भाजे, बेडसे, बेडसे लेणी विचारलेली आहे. बेडसे लेणी ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर बेडसे नावाची लेणी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पहा पुणे जिल्ह्यामध्ये कारले भाजे, बेडसे आणि बेडसे आणि या, या ठिकाणी पहा नाणेघाट, नाणेघाट ह्या लेण्यासुद्धा कुठे आहेत तर ह्या लेण्या मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये. कारले भाजे, बेडसे आणि नाणेघाट ह्या लेण्या कुठे आहेत तर ह्या पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या महत्त्वाच्या लेण्या आहेत. मुंबई जिल्ह्यामध्ये पहा कोणत्या लेण्या आहेत? कान्हेरी लेणी मुंबई जिल्ह्यामध्ये, मंडपेश्वर लेणी मुंबई जिल्ह्यामध्ये, महाकाली लेणी ही सुद्धा मुंबई जिल्ह्यामध्ये. पहा मुंबई जिल्ह्याचे जे काय पोलीस भरतीचे पेपर तुमचे बाकी असतील त्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मुंबई जिल्ह्यामध्ये असलेल्या लेण्या पहा कान्हेरी लेणी, मंडपेश्वर लेणी आणि महाकाली लेणी या ठिकाणी ह्या मुंबई या जिल्ह्यामध्ये स्थित असलेल्या महत्त्वाच्या लेण्या आहेत. त्याच्यानंतर पहा रायगड जिल्ह्यामध्ये कोंढाणा, एलिफंटा, वाडसूळ आणि नेनावली ह्या लेण्या कुठे आहेत तर ह्या लेण्या आहेत मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या लेण्या आहेत पहा कोंढाणा, एलिफंटा, वडाळसूळ आणि नेनावली ह्या लेण्या कुठे आहेत तर ह्या रायगड या जिल्ह्यामध्ये असलेल्या महत्त्वाच्या लेण्या आहेत.
त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये कोणती लेणी आहे पहा मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये कोणती लेणी आहे तर लातूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर खरोसा लेणी लातूर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये पांडव लेणी आहे. पहा नाशिक जिल्ह्यामध्ये पांडव लेणी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पन्हाळे काजी लेणी, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, बीड जिल्ह्यामध्ये शिवलेणी आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये वडाळा ह्या लेण्या मित्रांनो विशेष करून प्रसिद्ध आहेत, कारण की ह्या इतिहास प्रसिद्ध अशा लेण्या आहेत. नवव्या नंबरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोण रामायणतू पत्र लेखन या पुस्तकाचे लेखक आहेत? रामायणू पुत्रलेखन या पुस्तका पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहा हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. रामायणू पत्रलेखन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रश्न पहिलं उत्तर आहे पहा या ठिकाणी पहिलं ऑप्शन दिले तुम्हाला ए एन उपाध्याय, दोन नंबरचं ऑप्शन आहे बाळा पाटील, तीन नंबरचं ऑप्शन आहे चंद्रशेखर विजय महाराज आणि चार नंबरचं ऑप्शन पहा काय दिले, चार नंबरचं ऑप्शन दिले मित्रांनो पंचता पंचतारायण जैन हे या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर मग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पहा मित्रांनो पुस्तक आहे रामायणू पत्रलेखन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत मित्रांनो. आता हे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी अवघड वाटेल, परंतु एका ठिकाणी लिहून घ्या आणि याचा वारंवार सराव करा. जर मित्रांनो तुम्हाला ह्या पी डी एफ फक्त पन्नास रुपयामध्ये आहेत मित्रांनो, पन्नास रुपयामध्ये जर तुमचे चार ते पाच जरी मार्क वाढले तरीसुद्धा तुम्हाला तुमची पोस्ट या ठिकाणी मिळू शकते. मित्रांनो एका एका प्रश्नामुळं हजारो विद्यार्थ्याच्या आपण पुढं सुद्धा जाऊ शकतो. एक मार्क जर आपल्याला कमी आला तर आपण हजारो विद्यार्थ्याच्या पाठीमागे येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो तुमच्यासाठी एक एक प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल आणि जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर मित्रांनो एक एक प्रश्नाचा जर तुम्ही विचार जर केला तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी पोस्ट मिळणं शक्य होणार आहे. त्यामुळे मित्रांनो याचा सरावसुद्धा असणं खूप गरजेचं आहे. याचा व्हिडिओ जर तुम्ही दोन तीन वेळेस जर पाहिले आणि जर तुम्ही या पी डी एफ खरेदी करून जर मित्रांनो तुम्ही याचा जर अभ्यास जर केला तर आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल. तर पहा रामायणू पत्रलेख पत्रलेखन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत मित्रांनो चंद पंचतंत्र जैन हे या पुस्तकाचे लेखक आहेत.
અમારે તો ઈસ્ટમાં જે સ્કૂલ છે ને એલએફએસ, એ તો ક્લાસ ક્યારે બી જા ને પંદર મિનિટમાં તમે જનરલ હોય.
आता या पुस्तकाविषयी विशेष करून माहिती पाहूयात. तर पहा आता पंचतंत्र जैन हे जे मित्रांनो या पुस्तकाचे लेखक आहेत याच्याविषयी विश्लेषण देण्यात आलेले नाही, फक्त एवढंच लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा दहा नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते धरण कोणते धरण नदी जोडी बरोबर आहे? म्हणजे या ठिकाणी धरण दिलेले आणि नदी, आता कोणतं धरण कोणत्या नदीवर आहे आणि त्याच्यामध्ये योग्य जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायला सांगितलेली आहे. मग पहा या ठिकाणी आता आपल्याला उजनी धरण भीमा नदीवर आहे, वीर धरण नीरा नदीवर आहे. आणि मग आता यापैकी एक व दोन दोन्हीसुद्धा बरोबर, एक व दोन दोन्हीसुद्धा चूक, एक व दोन दोन्हीसुद्धा चूक, त्याच्यानंतर केवळ एक बरोबर आणि केवळ दोन बरोबर, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. उजनी धरण भीमा नदीवर आहे हे योग्य आहे, वीर धरण नीर नदीवर आहे हे सुद्धा आपल्याला योग्य आहे. म्हणजे वरीलपैकी एक व दोन दोन्हीसुद्धा या ठिकाणी बरोबर आहेत. उजनी धरण भीमा नदीवर आहे हे बरोबर आहे, वीर धरण नीरा नदीवर आहे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे वरीलपैकी एक आणि दोन दोन्हीसुद्धा बरोबर आहे. आता मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून इतर मुद्दे पाहूयात. इतर मुद्दे म्हणजेच कोणत्या नदीवर कोणतं धरण आहे हे या ठिकाणी आपण पाहूयात.
तर पहा, महाराष्ट्रातील काही नद्या व त्यावरील धरणे या ठिकाणी आपण पाहणार आहोत, जे की परीक्षाभिमुख असणार आहे. आता उजनी धरण भीमा नदीवर आहे, वीर धरण नीरा नदीवर आहे, गंगापूर धरण गोदावरी नदीवर आहे. आता गंगापूर धरण मित्रांनो हे भा भारतामधलं पहिलं मातीचं धरण आहे, त्यामुळे हे धरण परीक्षेला खूप वेळेस विचारलेलं आहे की महाराष्ट्र भारतातील पहिलं मातीचं धरण कोणतं? तर भारतामधलं पहिलं मातीचं धरण गंगापूर धरण आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि ते कोणत्या गोदा नदीवर आहे? तर ते गोदावरी नदीवर आहे. पहा, गंगापूर धरण हे भारतामधलं पहिलं मातीचं धरण आहे. ते कोणत्या नदीवर आहे? तर ते गोदावरी नदीवर आहे. आणि ते या ठिकाणी
ડબ્બા નહીં, એટલે ઇલેક્શનમાં ઊભા છે.
એ જ એ જ એ જ બે એટલે.
पहा, गंगापूर धरणाविषयी आपण माहिती पाहत होतो. तर पहा, गंगापूर धरण हे नाशिक जिल्ह्यामध्ये असून ते गोदावरी नदीच्या काठावर आहे. ते भारतामधलं पहिलं मातीचं धरण आहे. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर ते गोदावरी नदीवर आहे. जायकवाडी धरण हे कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी नदीवर आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा जर प्रश्न जर विचारला तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जायकवाडी धरण आहे. त्याच्यानंतर पहा, जायकवाडी धरणाचं उद्घाटन कोणी केलं होतं? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या धरणाचं उद्घाटन केलेलं आहे. त्याच्यानंतर भंडारा धरण कोणत्या नदीवर आहे? तर ते प्रवरा नदीवर आहे. भंडारा धरण प्रवरा नदीवर आहे. येलदरी धरण पूर्णा नदीवर आहे. येलदरी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर ते परभणी जिल्ह्यामध्ये येतं. हा P S I which P S I भरतीला विचारलेला प्रश्न आहे की येलदरी धरण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा प्रश्न मित्रांनो P S I S T आयच्या प्री परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. त्यामुळे कुठलाही प्रश्न प्रश्न मित्रांनो कुठल्याही परीक्षेला विचारला जाऊ शकतो. आता मित्रांनो बरेच प्रश्न विद्यार्थी मला विचारतात की ह्या पी डी एफ तुम्हाला समाज कल्याण किंवा पोलीस भरतीला कामी येतील का? तर पहा मित्रांनो, जी के सारखा जो काही विषय आहे, मराठी जी के, आता पहा या ठिकाणी मराठी,
હમણાં લોકસભાનું ઇલેક્શન હતું તો પંખા બંધ થઈ ગયા. એ માણસ શું પરસેવો.
मराठी, इंग्लिश, इंग्लिश आणि जी के हे जे काही सब्जेक्ट आहे मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातील किंवा भारतातील कुठल्याही परीक्षेची तयारी करा, या ठिकाणी याची काठिण्य पातळी कमी जास्त असू शकते, मात्र हे जे काय मित्रांनो याचे प्रश्न हे सारखेच असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. पहा, P S I S T I सारख्या भरतीला मित्रांनो येलदरी धरण विचारलं आहे, त्यामुळे आपल्याला क्लास थ्रीला सुद्धा हे विचारलं जाऊ शकतं. भंडारदरा धरण सुद्धा खूप वेळेस विचारलं आहे. भंडारदरा धरण हे कोणत्या प्रवरा नदीवर आहे, येलदरी धरण कोणत्या नदीवर आहे, पूर्णा नदीवर आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये असा प्रश्नसुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आंबेवाडी धरण कोणत्या नदीवर, ते शिवनी नदीवर आहे. निवडी धरण कोणत्या नदीवर आहे, ते सुद्धा प्रवरा नदीवर आहे. इसापूर आणि गोसीखुर्द हे धरण कोणत्या नदीवर, वैनगंगा नदीमध्ये. इसापूर धरण आणि गोसीखुर्द धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये असा प्रश्न जर विचारला तर ते भंडारा जिल्ह्यामध्ये येतात. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा जिल्हा हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. प्रश्न विचारला जाईल की भंडारा हा जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो, तर याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भंडारा हा जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो.
पानशी धरण कोणत्या नदीवरती? आंबी नदीवर आहे, पुणे जिल्ह्यामध्ये. आता पानशी धरण विशेष करून महत्त्वाचं आहे, कारण की पानशी धरण एक वेळेस फुटलं होतं, त्यामुळे या धरणाची चौकशीसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि मागच्या वेळेसच मित्रांनो टी सी एसने प्रश्न विचारला होता की आंबी नदीवर असलेलं पानशी धरण हे फुटलं आहे, त्यामुळे चौकशीसाठी या ठिकाणी बोलवलेलं होतं. त्यामुळे हे पानशी धरण हे खूप महत्त्वाचं आहे आणि हा प्रश्नसुद्धा टी सी एसने यापूर्वी विचारलेला आहे. खडकवासला धरण कोणत्या नदीवर आहे? तर ते मुठा नदीवर आहे. त्याच्यानंतर चांदोली धरण वारणा नदीवर आहे. धोम धरण हे कृष्णा नदीवर आहे. धोम धरण हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारला आहे की धोम धरण हे कोणत्या नदीवर आहे? धोम धरण हे कृष्णा नदीवर आहे. मग कृष्णा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? तर कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यामध्ये होतो. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचा उगम होतो. कृष्णा नदीला पंचगंगा ही नदी महत्त्वाची नदी आहे. ही नदी या ठिकाणी हिची उपनदी आहे. वैनगंगा, पंचगंगा ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या कृष्णा नदीच्या उपनद्या आहे. मित्रांनो, नदी, नदीचा उगम, नदीची लांबी, नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते, नदी जो काही प्रवाह आहे पूर्व दिशेला वाहते, पश्चिम दिशेला वाहते, नदीच्या काठावर असलेली शहरं, त्याच्यानंतर नदीच्या उपनद्या, हे प्रश्न तुम्हाला वारंवार परीक्षेला विचारले जातात आणि याच प्रश्नाचा आपण सराव या ठिकाणी करत आहोत. म्हणजे आपण टी सी एसच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. त्यामुळे मित्रांनो आगामी काळामध्ये होणार जेवढ्याही परीक्षा टी सी एस घेणार आहेत तर तेवढ्या परीक्षेसाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी मुख्य सेविका, त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही अंगणवाडी सुपरवायझरची तयारी करत असाल किंवा समाज कल्याण विभागची तयारी करत असाल, आदिवासी विभागची तयारी करत असाल किंवा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पुढच्या महिन्यामध्ये होणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत या परीक्षेची तयारी करत असाल तर हे प्रश्न तुमच्यासाठी अतिशय आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्या पी डी एफ जर तुम्हाला हवे असतील तर मित्रांनो फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. मित्रांनो, दोन वडापाव जरी खाल्ले तरीसुद्धा तुमच्या या ठिकाणी पन्नास रुपये जाऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो एवढे महत्त्वाचं म्हणजे पन्नास रुपयामध्ये अतिशय महत्त्वाचं इम्पॉर्टंट मटेरियल मी तुम्हाला उपलब्ध करून देत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे खरेदी करता यावं आणि सर्व विद्यार्थ्यांना परवडावं म्हणून मित्रांनो या ठिकाणी पन्नास रुपयामध्ये हे फक्त पी डी एफ तुमच्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. ह्या पी डी एफचा जर तुम्ही वारंवार अभ्यास केला आणि मित्रांनो ह्या पी डी एफ तुम्हाला जोपर्यंत मित्रांनो टी सी एस आणि टी सी एसच्या परीक्षा होत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या पी डी एफमध्ये जसे जसे मित्रांनो प्रश्न ॲड केले जातील तसे तसे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी या पी डी एफमध्ये तुम्हाला दिले जातील. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. चांगला अभ्यास करा, आपल्या आईवडिलाचे आपले स्वप्न साकार करा आणि आगामी काळामध्ये जेवढ्या काही परीक्षा होणार आहेत त्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवा आणि या ठिकाणी मित्रांनो आपला जीवनाचा प्रवास हा सुंदर करा, ही मी तुम्हाला या ठिकाणी सदिच्छा देतो. आणि तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नोकरी, गव्हर्नमेंट जॉब भेटो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
તમારે તમારે સાલા વોટ માટે તમે પોતે જ દારૂ વેચો છો.
या ठिकाणी थांबतो. आपलं आणि आपल्या आईवडिलाचं स्वप्न साकार करा. आपल्या मु आपल्या मुलाची आणि आपल्या आईवडिलाची मित्रांनो आपल्याकडनं जे काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करा. कारण की मित्रांनो प्रत्येक आईवडिलाच्या अपेक्षा असतात की आपला मुलगा, आपली मुलगी या ठिकाणी शहरामध्ये गेलेले आहे, ती परीक्षेचा अभ्यास करते, त्यामुळे आज न उद्या ही कुठेतरी गव्हर्नमेंट जॉबला लागेल आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आनंद मिळेल. त्यामुळे मित्रांनो आपल्या आईवडिलाचं स्वप्न साकार करा आणि आपलंसुद्धा जीवन सुकर करण्यासाठी मेहनत करा. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.